नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या एकोणपन्नास वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. आता नाथ पै लोकसभेचे जुने जाणते सदस्य झालेले होते. संसदीय परंपरांच्या बाबतीत ते मुरब्बी ठरलेले होते. आता त्यांच्याकडून अपेक्षाही वाढलेल्या होत्या. या अपेक्षांना साजेसे यश त्यांना मिळाले. संसदेचे एक लंगडे अधिवेशन लेमडक सेशन भरवण्याचे ठरले होते. काँग्रेस पक्ष जेमतेम बहुमतात होता. जुने खासदार पराभूत झालेले होते. लंगड्या अधिवेशनासाठी त्यांनी उपस्थित राहून देशाचा अर्थसंकल्प मंजूर करणं नैतिक दृष्टीने चुकीचं होतं. नाथ पैंनी राष्ट्रपतींना तसं पत्र लिहिलं, त्यांची भेट घेतली. या अधिवेशनामुळे चुकीची प्रथा दृढमूल होईल असं स्पष्ट केलं आणि हे अधिवेशन रद्द झालं. जाहिरातबाजी आणि आरडाओरडा केल्याशिवाय शांतपणाने व सातत्याने काम केले तर विरोधी पक्षातील एकटा खासदारही किती उत्तम काम बजावू शकतो हे नाथ पैंनी या अधिवेशनाच्या बाबतीत मिळवलेल्या विजयावरून कळतं. असा नाथ पैंचा गौरव वृत्तपत्रांनी केला. फ्रँक मोराईस या आंतरराष्ट्रीय श्रेणीच्या पत्रकार महर्षींनी नाथ पैंविषयी लिहिलं, देशाला विधेयक सूचना व चिकित्सक सल्ला देणारा बॅरिस्टर नाथ पै यांच्यापेक्षा दुसरा बुद्धिमान तरुण खासदार मला आज तरी दिसत नाही. जुन्या पार्लमेंटचे लंगडे अधिवेशन रद्द करण्यासाठी सूचना करण्यात त्यांनीच आघाडी मारली. अशावेळी त्यांच्या बुद्धिमत्तेची चमक दिसून येते. आज देशात तथाकथित डाव्यांमध्ये सर्वात जबाबदारीने बोलणारे व वागणारे कुशल नेते नाथ पैच आहेत.
त्यांची प्रखर, प्रामाणिक वाणी आणि जबाबदार नेतृत्व नेहमी तळपत असते. नाथ पै आपण प्रथम भारतीय या भावनेने पाहतात आणि पक्षापेक्षा देश अधिक थोर मानतात. नाथ पैंच्या कार्याचं एका त्रयस्थ व्यक्तीनं केलेलं हे मूल्यमापन विशेष महत्त्वाचं आहे. घटनाश्रेष्ठ की जनता या वादात नाथ पै जनतेच्या बाजूनं असत. जी घटना अपरिवर्तनीय असते ती मृतातच जमा असते या वाक्यावर नाथ पैंचा विश्वास होता. या संदर्भात एक संस्कृत श्लोक त्यांचा आवडता होता. राजशक्तेरधिष्ठानं लोकशक्तिर्हि तत्त्वतः तयोस्तु विग्रहे प्राप्ते लोकशक्तिर्विशिष्यते. अर्थात राजशक्तीचे अधिष्ठान तत्त्वतः लोकशक्तीत असते. राजशक्ती आणि लोकशक्ती यांच्यात जर झगडा सुरू झाला तर लोकशक्तीचेच मत प्रस्थापित झालं पाहिजे, हा तो श्लोक होता. घटना दुरुस्तीचा संसदेचा अधिकार या शीर्षकाचे घटनादुरुस्ती विधेयक नाथ पैंनी मांडलं. वेगवेगळ्या व्यासपीठांवरून या विधेयकावर चर्चा झाली. हे घटना दुरुस्ती विधेयक नाथ पैंच्या संसदीय कर्तृत्वाचा कळस मानला जातो. यानंतरच्या काळात महाराष्ट्राला एका वेगळ्या संकटाला सामोरं जावं लागलं. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टच्या पहाटे कोयना नगर परिसराला भूकंपाचा तीव्र धक्का बसला. घरं कोसळली, मोठी जीवितहानी झाली, डोंगराला तडे गेले. कोयना धरणाला काही धोका निर्माण झाला तर जे संकट ओढवेल त्याच्या कल्पनेनंही लोक भयभीत झाले. आधी काही सौम्य धक्के बसलेले होते. खरे तर ती संकटाची पूर्वसूचना होती. सरकारने योग्य वेळी दक्षता घेतली असती तर नुकसान टाळता आलं असतं, असं नाथ पैंनी लोकसभेत सांगितलं. संकट आल्यावर आता चर्चा करण्यात फार अर्थ नव्हता. नाथ पै भूकंपग्रस्त भागात धावून आले. भूकंपग्रस्त भागाचा काही अंश देशावर होता तर काही कोकणात. यातही सरकारी मदत कोकणाकडे फारशी वळत नव्हती असं त्यांना दिसलं. ही तफावत दूर करण्याचा प्रयत्न नाथ पैंनी केला. कोकणचं पालकत्व नाथ पैंनी स्वयंस्फूर्तीनं स्वीकारलं होतं आणि ते सतत त्यांनी जबाबदारीनं निभावलंही. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.